आज दिनांक 7/12/2024ला ढिवर समाज संघटना गिरोला वाल्मिकी ऋषी स्मृती दिनानिमित्त समाज प्रबोधन आरक्षण संवाद या कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय प्राध्यापक जनार्दनजी नागपुरे सर, त्याचप्रमाणे अखिल ढिवर समाज गोंदिया भंडारा विकास समितीचे अध्यक्ष माननीय मनोजजी केवट, त्याचप्रमाणे डॉक्टर योगेशजी पचारे सर आणि ज्यांचे ज्यांचे पुष्पगुच्छाने स्वागत झाले असे आदरणीय मंच. मी आपल्याला आरक्षणाच्या संदर्भात एकच गोष्ट सांगू इच्छितो. आपली जे जनगणना इंग्रजांनी जे 1911, 1921, 1931ला जे त्यांनी जनगणना केली आणि 1935च्या कायद्यामध्ये जे आम्हाला SC schedule कास्टचे जे आरक्षण त्यांनी जे लिहिलं गेलं, जरी भारत 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य झाला आणि भारताचं संविधान 26 जानेवारी 1950ला संविधान लागू झाला. संविधान लागू झाल्याच्या नंतर आम्ही जे SCमध्ये शेड्यूल कास्टचं आम्हाला जो आरक्षण मिळालं आणि 10 ऑगस्ट 1950ला आम्हाला काढण्यात आला, हे आमच्यावर अन्यायच आहे. आणि या अन्यायासाठी आपल्याला सर्व एकत्रित येऊन हे आरक्षणाचा लढा लढणे अत्यंत गरजेचे आहे. मला असं वाटते की STचे शेड्यूल ट्राईबचं जे आरक्षण जे आम्हाला जे ST लोकांना जे मिळालं गेलं, पण त्यांची अशी एक व्याख्या आहे की तो जंगलात वास्तव्य जो करणारा व्यक्ती होता हा ST schedule कास्टमध्ये जो मोडला गेला. पण जो SC schedule कास्टमध्ये जो आहे, ज्यांना अस्पृश्य मानत होते, जेव्हा इंग्रज अधिकाऱ्यांनी जेव्हा जे जनगणना केली, त्या जनगणनेमध्ये हा गोंदिया आणि भंडारा जिल्हा जे अगोदर सिपियान बेरारमध्ये असल्यामुळे, मध्य प्रांतात असल्यामुळे हा भाग म्हणजे भंडारा जिल्ह्यातला बहुसंख्य जे समाज आहे हा खरोखर डुकराचा व्यवसाय करणारा आणि त्याचा मांस खाणारा समाज आहे, हे त्या इंग्रज निरीक्षक अधिकाऱ्याच्या लक्षात आले आणि म्हणून त्यांनी आपल्याला हे SC चे आरक्षण त्यांनी त्या कायद्यामध्ये तरतूद करून ठेवली. पण एक प्रकारच्या जे पचारे सरांनी आता आम्हाला सांगितलं की 10 ऑगस्ट 1950ला असे आम्हाला म्हणजे आमच्या ढिवर समाजालाच नाही, असे अनेक जे SC मध्ये जे लोक होते त्यांनी काढला. त्याच्यात त्यांनी जे सरांनी जे खरं उत्तर जे सांगितलं आहे की जरी 1951ला ज्या पहिल्यांदा ज्या निवडणुका झाल्या, निवडणुका ज्या होणार होत्या आणि त्यामध्ये जर ते आपली जर याची जर संख्या जास्त झाली असती SC किंवा SC लोकांची, तर त्या लोकसंख्येच्या आधारावर त्या जास्त सीटा आपल्याला रिझर्वेशन त्यांना द्यावं लागलं असतं आणि त्यामुळे रिझर्वेशन द्यावं लागलं असतं, त्यामुळेच आपल्याला त्याच्यातून काढण्यात आलं. ही गोष्ट सत्य आहे. पण आजही जरी मी गोंदिया जिल्ह्यामध्ये कित्येक आपल्या समाजाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांना मी हे गोष्ट सांगतो, परंतु त्यांना आजही खरं वाटत नाही की हे आपल्याला आरक्षण मिळणे शक्यच नाही. पण माझं तरी मताने की जे याच्यामध्ये लिहिलं गेलं आहे, जो आमच्या पूर्वीचा जे अधिकार आहे, त्यांनी हे सुशिक्षित मंडळींनी समोर यावं आणि समोर येऊन या आरक्षणाच्या लढाईला समोर सर्वांनी सहभाग करावा. याच्या अगोदर मी 6-7 वर्षाच्या अगोदर पचारे सरांशी मी भंडाऱ्यामध्ये बसलो होतो आणि आजच नाही, या 6-7 वर्षाच्या आधी मी सरांसोबत बसलो होतो आणि सोबत डॉक्टर शिंदे सर होते आणि नान्य सर होते भंडाऱ्याचे. तर ह्या सगळ्या जे सरांनी डॉक्टर हृदयनाथ कुंजरूचा जे पुरावा दिला, ह्या सगळ्या गोष्टी सरांनी आम्हाला सांगितलं होते की असा असा आमच्या समाजाचा इतिहास आहे आणि ह्या समाजाच्या इतिहासासाठी आपल्यावर असा असा अन्याय या प्रकारचा झालेला आहे. या अन्यायासाठी आपल्याला एकत्रितपणे येऊन झगडण्याची गरज आहे. परंतु आजही मी असा विचार करतो, त्यांना कित्येक गोंदिया जिल्ह्यातल्या जे माझे काही कार्यकर्ते आहेत त्यांना मी सांगितलं की हे आरक्षणाची लढाई या पद्धतीत त्यांना काही शक्य वाटत नाही, हे गोष्टच शक्य नाही म्हणतात. अरे पण आपण लढू तेव्हाच तर शक्य होईल. आपण जर लढला नाही बाबासाहेबांनी, आपण आजही माझ्या मताने अडाणीच आहोत. आणि ते बाबासाहेबांनी जे म्हटलं आहे की अडाणी माणूस कोणास फसू शकत नाही, विद्या एक तलवार आहे. शील असलेला माणूस याच विद्येच्या तलवारीने वाचवेल, शील नसलेला माणूस याच विद्येच्या तलवारीने दुसऱ्याचा घात करेल. अडाणी माणूस कोणास फसवू शकत नाही, पण शिकला सवरला माणूस अडाणी माणसात कसे फसवा हे त्याला अवगत राहते. उदाहरणार्थ एखादा वकील, वकिलाजवळ एक विद्या आहे, शस्त्र आहे, पण तो जर आपल्या विद्येचा जर दुरुपयोग करू लागला, त्याने एखाद्याने गुन्हा केला असेल आणि तो आपल्या वकिलीच्या माध्यमातून त्या गुन्हेगाराला जर वाचवीत असेल तर त्याच्यामध्ये एक वकिली एक विद्या असून शिलता नाही. आपला समाज एक असा आहे की एक मला वाटते कासवासारखा आहे. कासवाच्या पाठीवर थाप दिली की कासव आपले हातपाय लपवून जसं जीवन जगतो त्या प्रकारचा माझा समाज आहे. एखाद्या वरिष्ठ माणसाने जरी गावातल्या त्यांनी जरी म्हटलं की तुला असं करायचं आहे तर त्याच्याच दबावाखाली हे सगळं येऊन हे आपला समाज हा काम करत असतो. आणि हा सगळा शिक्षणाचाही अभाव आहे. आरक्षणाचे महत्व शेंडे सरांनी जे सांगितलं की एक जननी सुरक्षा योजना, एखाद्याचा जरी MBBSला नंबर लागला, एखाद्याचा BEला नंबर लागायचा असला तर आम्हाला जर SC ST सारखं आरक्षणच नसेल तर हे कुठून शिकतील? एक तर अशी हलाखीची परिस्थिती आहे आपल्या समाजाची की त्याचं रोजचं जगणं कठीण आहे, तर ते पुढचे शिक्षण कुठे घेऊ शकते हे एक महत्त्वाचा विषय आहे. आणि त्यामुळे मग आपल्याला एक आरक्षणाची गरज आहे. आपल्याला ते जरी अर्थसंकल्पात बडोले साहेब मंत्री असताना मी एक प्रश्न त्यांच्याकडे केला होता, जरी या महाराष्ट्रात SCची संख्या जरी 1 कोटी 33 लाख असेल, त्या पाठोपाठ आमची 1 कोटी 27 लाख या महाराष्ट्रामध्ये नोमॅडिक ट्राईबची संख्या आहे. पण मी त्यांना एक विचारलं, प्रत्येक नेता टीका करते की या समाजाचा पोरगा शिकत नाही, परंतु यांना SC जे शेड्यूल कास्टचे लोक आहेत, ST schedule ट्राईबचे लोक आहेत, यांना अर्थसंकल्पात वाटा किती आहे हा महत्वाचा भाग आहे. आणि आमच्या NTच्या लोकांना किती वाटा आहे हा महत्वाचा विषय आहे. जर त्याच्यामध्ये जर अर्थसंकल्पात जर तरतूद होत असेल तर आपले पोरं शिकू शकतात, नाहीतर ह्या अशा परिस्थितीमध्ये त्यांचे एक शिकणं कठीण आहे. दुसरी गोष्ट, हे मत्स्याच्या बाबतीत जर बोलण्याचा जरी ह्या केला तर आपल्या संस्थेकडे जे काही जे तलाव आहेत, मला वाटतं महाराष्ट्रामध्ये दोन प्रकारची मासेमारी केली जाते, एक समुद्र मासेमारी आणि दुसरी सागरी पाण्यातील गोड्या पाण्यातील मासेमारी आणि सागरी मासेमारी, समुद्र मासेमारी. मी आजपर्यंत नाही ऐकलं की समुद्राचा एक मासेमारीचा कायदा आहे आणि या गोड्या पाण्यातील मासेमारांसाठी जे काही सरकार बदलते ते काही असे चुकीचे निर्णय काढत राहते. म्हणजे याच्यासाठी एक जरी आमच्या समाजांनी जरी हा पारंपरिक व्यवसाय असेल, मग एखाद्या सरकारने हा समुद्री मासेमारांचा जो कायदा आहे, समुद्रामध्ये संस्था नाही, समुद्र मासेमार एक फक्त तो एक पास काढतो आणि पास काढून तो समुद्रामध्ये मासेमारी करतो. आणि हे छोटे मोठे जे हे तलाव आहेत, ज्या समाजाच्याकडे रोजगाराचा काही साधन नाही, ज्याच्यावर त्याची उपजीविका आहे, त्या समाजाकडे एक सोडून अनेक GR सरकार काढत राहते. आज या नदी नाल्यावर मासेमारी जे प्रतिबंधित यांनी जे सरकारने एक GR काढला, 30/3/2023ला तो एक GR काढला आहे, नदी नाल्यावर सुद्धा मासेमारी प्रतिबंधित केली आहे. आणि अगोदर याच्यापूर्वी कोणत्याही नदी नाल्यावर मासेमारी प्रतिबंधित केली नव्हती, पण या सरकारने तेही अधिकार हिसकावून घेतले आहेत. तर हे कुठे तर चुकीचं, आमच्या अन्यायामुळे, आमच्या अडाणीपणामुळे हा आपल्याला सर्व हा भोगावा लागलाय. त्यासाठी मी सर्वांना एकच विनंती करेन की सर्वांनी एकत्र येऊन आपण हे लढाई लढणे गरजेचं आहे. आपण जर पोटापाण्याचे साधनच नाही जर वाचवला तर समोरची लढाई लढूनही काय अर्थ आहे? जे आपला जे प्राथमिक व्यवसाय आहे तो जर नाही वाचवला तर काहीच अर्थ नाही. तर हे सगळे गोष्टी लक्षात घेऊन आपण पुढची वाटचाल आरक्षणासंबंधाने सगळ्यांना आपण कळवू आणि ताकदीने हे सरकारपुढं आपण हे विषय मांडू. एवढेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद कांबळेजी. या ठिकाणी अत्यंत मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी आम्हाला केलं. यानंतर शेवटचे भाषण म्हणजेच अध्यक्षीय भाषण. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक जनार्दनजी नागपुरे, अखिल ढिवर समाज विकास समिती यांना मी विनंती करतो की त्यांनी या समाजास मार्गदर्शन करावं.